श्रीराम. आज टिळक चौक अ, मंडळ ट्रस्ट मानाचं टिळक गणपतीतर्फे आम्ही उद्याच्या बावीस जानेवारीला होणाऱ्या श्रीराम जन्मोत्सव ज प्राणप्रतिष्ठा जे कार्यक्रमाचे भव्य असे दिव्य आम्ही असे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. ही मागची जी चादर बघतं ते आमच्या टिळक चौकातील व्यापारी मयूर टेक्स्टाईल यांनी ही बनवलेली आहे. अशी जवळपास अकराशे चादरी त्यांनी अयोध्येला पाठवलेल्या आहेत. तसेच ही चादरसुद्धा आम्हाला भे आमच्या मंडळाला भेट म्हणून दिलेली आहेत. उद्या आपल्या हिंदूसाठी एक आनंदाचं पर्व आणि सर्वात आम्हाला आम्ही भाग्यवान आहे आमची पिढी की आम्हाला ही हे आम्हाला भाग्य मिळतं आहे की श्रीराम लल्ला पाचशे वर्षानंतर उद्याच्या दिवशी आपल्या नवीन घरात नवीन मंदिरात जाणार आहेत. हे आम्हाला फारच म्हणजे आम्हाला फार आनंद होत आहे आणि आम्हा आनंदाने आम्ही सर्व जल्लोष करणार आहोत. उद्या पूर्ण बाजारपेठ आज तुम्ही बघत असाल दिवाळीपेक्षा जास्त गर्दी आज बाजारपेठमध्ये आहे. हीच आनंद आम्हाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी उपलब्ध करून दिली. मी सर्व राम भक्तांचे इथं स्वागत करतो. उद्या संध्याकाळी सहा वाजता होणाऱ्या या जल्लोष कार्यक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे, मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. जय श्री राम.